तर जय महाराष्ट्र मित्रो. मित्रो, स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. तर मित्रो, आपल्या चॅनलवर दुसऱ्या म्हणजे दुसऱ्यांदा, पहिल्यांदा एक मसड आली होती आणि दुसऱ्यांदा ही एक मसड. ही म्हैस मुर्रा जातीची आहे. तुम्ही हिची जात बघू शकता. हिचे शिंग ये ये हिचे शिंग तुम्ही बघू शकता. मस्त बांधा, जे ओरिजिनल ब्रीड आहे त्या ओरिजिनल ब्रीडची मसड. आणि हिचे जे शिंग आहेत हे तुम्ही बघू शकता. शिंग जा दाखवा जवळून जरा. हे बघा, असे पूर्ण जलेबीसारखे शिंग झालेले आहेत. हे तुम्ही बघू शकता. या साईडनं पूर्ण जलेबीसारखे शिंग, बारीक असे कानं आणि ठोकर असं मस्तक. जी मुर्रा प्युअर जात असते ती मानेला बारीक असते आणि तुम्ही बघू शकता हिची पण मान ही खूप बारीक आहे. बाकीचं हिचं शरीर जे आहे हे तुम्ही बघू शकता, एकदम ज्याला पातळ कातड बोलतात, एकदम पातळ असं लसलशीत कातड, जे प्रत्येक जागून हलत आहे असं कातड, एकदम पातळ कातची. आणि बाकी तुम्ही बघू शकता सडाला जर बघायला गेलं तर तुम्ही सडं बघू शकता. सडं पण एक नंबर असे सडं आहेत, जेणेकरून मसड तर सडाला कधी हात लावू देत नसती, तरीही तिचे सडं बघू शकता तुम्ही. एक नंबर सडं, एक नंबर अशी पातळ शेपटी आणि एक नंबर अशी लसलशीत कातची, एकदम मुर्रा जातीची पहिल्यांदाच म्हैस आपल्याकडे आलेली आहे. तर मित्र हो, ही म्हैस 7 महिन्याची गाभण तपासून देण्यात येईल. 7 महिन्याची गाभण म्हैस आहे, तपासून देण्याची गॅरंटी 7 महिन्याची. तर हिचं तुम्ही जे रेट, जे प्राईज असतात बाजारामध्ये, तुम्ही समोरून बघू शकता. समोरून दिसेल म्हैस ही कशी आहे, तिचा बांधा, तिचे शिंग आणि हिचे जे प्राईज आहे, हिचे जे शिंग आहेत हे तुम्ही शिंग बघू शकता. हे इथून कट केलेले आहेत. तुम्हाला जर दिसत असेल तर हे इथून कट केलेले आहेत, म्हणजे पूर्ण जिलेबीसारखे शिंग झाले होते ते पूर्ण इथून कट केलेले आहेत. एक राऊंड म्हणजे ह्याच्यामध्ये परत होता, इथं ते बुडत होतं, त्या कारणास्तव त्याला कट करून घेतलेलं आहे मित्रो. तर ही म्हैस आज आपल्या फार्मला, आपल्या गोठ्याला आलेली आहे. तर मित्रो, ही म्हैस तुम्हाला आपण देऊ. तर या म्हैसीचा जे काही व्यवहार आहे, जे काही किंमत आहे, ते व्यवहाराला बसल्यानंतर होईल. कारण की भरपूर जण फक्त कॉल मेसेज करतात आणि भरपूर जण भेट पण देत नाहीत. त्या कारणास्तव जर तुम्हाला घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा ॲड्रेस दिलेला आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर, माझा नंबर जे पर्सनल आहे तेच व्हॉट्सअप नंबर आहे, तेही दिलेला आहे.
त्यावर तुम्ही मला संपर्क करू शकता, कॉल मेसेज करू शकता आणि ही म्हैस तुम्ही घेऊन जाऊ शकता. 7 महिने म्हणजे मित्रो ही बरसात संपता संपता येणारी म्हैस आहे, जे हिवाळ्यामध्ये आपल्याला दुधाची जास्त गरज असते, त्या दिवसामध्ये हिचं दूध तयार होईल. तर ही म्हैस आपण आज आपल्या फार्मला, आपल्या गोठ्याला घेऊन आलेली आहोत. तर मित्रो ही म्हैस फक्त आणि फक्त तुम्हाला आपल्या फार्मला आणि आपल्या गोठ्यालाच भेटेल, दुसरीकडे कुठे भेटणार नाही. अशी म्हैस म्हणजे एकदम कमी दरात आणि स्वस्त दरात देणार आहे. फक्त तुम्ही माझ्या फार्मला व्हिजिट द्या, फार्मला भेट द्या आणि ही म्हैस तुम्ही घेऊन जाऊ शकता मित्रो. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन बटन दाबायला विसरू नका मित्रो, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नवनवीन जनावरांची माहिती मिळेल. जसं की आता आपण बैल गोरे पण आणणार आहोत आणि नवनवीन ज्या गायी असतात त्या तर गायी तुम्ही बघतच असता, त्या गायी भरपूर आपल्या गोठ्याला असतात. आज प्रथमतःच मसळ आलेली आहे. ही म्हैस मुर्रा जातीची म्हैस तुम्ही घेऊन जाऊ शकता. या फार्मला भेट द्या आणि तुम्ही ज्या टायमाला आपण व्यवहाराला बसू तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा नाराज केलं जाणार नाही. आणि जिथूनही तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तिथपर्यंत जर तुम्हाला पाहिजे असेल तर होम डिलिव्हरीची सुविधा आपल्याकडे फ्री दिली जाते मित्रो. तर तुम्ही ही म्हैस घेऊन जाऊ शकता. या फार्मला भेट द्या. धन्यवाद.